चोरीचं एक अतिशय अजब प्रकरण नुकतंच समोर आलंय. यात एका मद्यधुंद चोरट्याने चोरीच्या उद्देशाने एका बंद घरात प्रवेश केला. यानंतर घरातील साहित्य गोळा केले आणि शेवटी तिथंच झोपी गेला. सकाळी त्याला जाग आली तेव्हा समोर पोलीस उभे होते आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हे संपूर्ण प्रकरण इंदिरानगर भागातील आहे. इथं शनिवारी रात्री डॉक्टर सुनील पांडे यांच्या घरी ही चोरी झाली. डॉक्टर पांडे या घरात राहत नाहीत, त्यामुळे घर बंद होतं. शनिवारी मध्यरात्री चोर कपिल कश्यपने दारूच्या नशेत घर फोडलं. कपिलने घरात ठेवलेल्या मौल्यवान वस्तू गोळा केल्या आणि नंतर तिथेच झोपी गेला. सकाळी कुलूप तुटलेलं पाहून शेजाऱ्यांनी पोलिसांना कळवलं. पोलीस आल्यावर चोर झोपेतून जागा झाला. त्या क्षणी त्याला अटक करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर सुनील पांडे यांच्या बंद घरात चोरट्याने चोरीच्या उद्देशाने प्रवेश केला होता. चोरी केल्यानंतर चोर तिथे झोपला. रविवारी सकाळी शेजाऱ्यांनी पाहिलं असता घराचा दरवाजा उघडा आणि कुलूप तुटलेलं दिसलं. आत गेल्यावर त्यांना एक मुलगा झोपलेला दिसला. यानंतर शेजाऱ्यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून चोर कपिलला अटक केली.